नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सप्तशृंगी महिला संस्था जिल्ह्यात राबविणार देवराई प्रकल्प, मीना भोसलेंची पत्रकार परिषदेत माहिती. महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळ नागपूर यांच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यात सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेची जैवविविधता संवर्धन प्रकल्पासाठी कार्यान्वयन यंत्रणा म्हणून निवड झालेली आहे. दरम्यान देवराई व जैवविविधतेचे संरक्षण व संवर्धन हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. यात स्थानिकासह विविध सामाजिक संघटना, शासकीय अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थ्यांना सहभागी करण्यात येणार आहे. या वन संवर्धनासाठी सर्वांनी सोबत यावे असे आवाहन संस्थेच्या अध्यक्षा मीनाताई भोसले यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले आहे.
नमस्कार, माझं नाव मीना भोसले. मी सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्थेची अध्यक्ष आहे. आजच्या या पत्रकार परिषदेत सप्तशृंगी महिला संस्थेने जैवविविधतेचं संवर्धन आणि जतन हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. या प्रकल्पाची माहिती धुळे जिल्ह्याला व्हावी यासाठी घेण्यात आलेली आहे. जैवविविधतेचं संवर्धन आणि जतन या कार्यक्रमात आपण जे वेगवेगळ्या देवाच्या नावाने झाडं लावले जातात, जसं की आंबा आहे, पिंपळ आहे, औदुंबर आहे, तर या सगळ्या झाडांचं जे मग आपण पूर्वीच्या काळात त्यांना देवराई म्हणायचो, तर देवराई रूपात लागवड करून त्यांचं संवर्धन जतन करणं. पण ते संवर्धन जतन आणि लागवड करण्याआधी समाजातील प्रत्येक घटकाला देवराई ही संकल्पना कळावी, जैवविविधता कळावी आणि त्याचं महत्त्व कळावं, यासाठी आपण जनजागृती कार्यक्रमांना सुरुवात केलेली आहे. आपण जैवविविधता जे विभाग आहे त्याच्यासोबत 3 वर्ष या प्रकल्पात काम करणार आहोत. याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे जनजागृती कार्यक्रम आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये जसं की आपण रॅली काढणे, पथनाट्य, शैक्षणिक संस्थांतील मुलांना.